शरीर जड होतंय, कमजोरी आलेली आहे, काम करू वाटत नाहीये, झोपून राहू वाटतंय, दात घासू वाटत नाहीये, आंघोळ करू वाटत नाहीये, कोणत्याही कामामध्ये यश येत नाहीये. असं होतंय की एखाद्या कामासाठी निघताय आणि ते काम तुम्हाला वाटतंय की 100% पूर्ण होणार आहे, पण ते काम शेवटी अपूर्ण राहतंय. तुमचा उद्योगधंदा आहे, व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये बरकत होत नाहीये. अक्षरशः घर बांधून ठेवलेलं आहे, अक्षरशः लक्ष्मी बांधून ठेवलेली आहे, घरामध्ये दारिद्र्य आलेले आहे. 18 विश्व दारिद्र्यामध्ये घरामध्ये तुम्ही जगत आहात. घरामध्ये पॉझिटिव्हिटी अजिबात राहिलेली नाहीये. अक्षरशः घरामध्ये खूप असा त्रास होतोय, समजत नाहीये घरातल्या व्यक्ती का आजारी पडतात, घरामध्ये का वादविवाद होतात, घरामध्ये का भांडण तंटण राहतात, किंवा घरामध्ये माणसात माणूस राहिलेला नाहीये. अक्षरशः समाजामध्ये मान सन्मान लांबच, पण समाजामध्ये बदनामी होत चाललेली आहे. कोणीही विचारत नाहीये. शत्रू खूप त्रास देतात. आपली लोक आपली साथ सोडून गेलेली आहेत. आपल्याला बघितलं की अक्षरशः दुसरीकडे तोंड करून निघून जातात. आपल्याला येताना पाहिलं की दरवाजे लावतात. आपण एखाद्याला फोन करतोय मदतीसाठी, आपण त्याला याचना करतोय, तर तो पुढचा व्यक्ती अक्षरशः आपला फोन पाहून फ्लाईट मोड किंवा स्विच ऑफ करून टाकतोय. या जगामध्ये आपल्याला कोणीच मदत करायला तयार नाहीये. आता सर्व काही संपलेलं आहे असं वाटत असेल. आज 9 मार्च शनी अमावस्या. शनी अमावस्याचा एक मी सुंदर असा उपाय सांगणार आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर ती निगेटिव्हिटी एक दिवसामध्ये दूर होईल. फक्त एक लिंबू घ्यायचंय. लिंबू घेतल्यानंतर एक मंत्र फुकायचा आहे, मंत्र त्याच्यावर टाकायचा आहे. बघा, निगेटिव्ह असणाऱ्या ज्या शक्ती असतील किंवा कुणी काही केलेलं असेल, तांत्रिक साधना तुमच्या घरावर झालेल्या असतील, शरीरावर झालेल्या असतील, तर त्या अक्षरशः त्या तुटून जातील. तुमच्या घरामध्ये प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये अक्षरशः यश असेल, संपदा असेल, संपत्ती असेल, पैसा असेल, बरकत आल्याशिवाय राहणार नाही. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही अमावस्याचा हा उपाय करून पाहिला पाहिजे. हा उपाय तुम्ही शनिवारच्या दिवशीही करू शकता. तर मी तुम्हाला सांगेन की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आनंद मिळवायचा आहे तर थोडेफार उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केले पाहिजेत. काय सांगावं, तुम्ही एवढ्या दिवस भगवंताची सेवा करताय, त्यातून तुम्हाला काही लाभ होत नाहीये, पण छोटासा एखादा उपाय केला आणि त्यातून तुमचं नशीब फळफळलं तर. म्हणून सांगतो की प्रामाणिकपणे मनामध्ये किंतु आणि परंतु न आणता फक्त उपाय थोडासा आपण जीवनामध्ये केला पाहिजे. त्याच्याबरोबर भगवंताचीही भक्ती केली पाहिजे.
जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमच्या दादाला मोटिवेशन भेटतं. आणि नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता शनिवारी शनी अमावस्या, आता या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक शनिवारी हा उपाय केला तरी चालेल, प्रत्येक अमावस्याला हा उपाय केला तरी चालेल, प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, अगदी कुणीही करू शकतं. फक्त उपाय करताना लक्षात ठेवायचं की 2 दिवस आधी आपण कोणत्याही प्रकारचा मांसाहार नाही केला पाहिजे. मी तर म्हणतो मांसाहार केलाच नाही पाहिजे जीवनामध्ये, आणि जे दारू असेल त्याचंही सेवन तुम्ही नाही केलं पाहिजे, तरच हा उपाय करा. जर तुम्ही खाल्लं पिल्लं असेल तर दुसऱ्याला घरातल्या व्यक्तीला तुम्ही हा उपाय करायला सांगा. तर आता काय उपाय करायचा आहे, एक लिंबू घ्यायचं. लिंबू घेतल्यानंतर तुम्हाला एक काम करायचंय, ते लिंबू तुमच्या घरामध्ये फिरवायचंय. फिरवताना तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. आता तुमच्या कुलदेवीचा मंत्र कोणताही असू शकतो, कोणताही कुलदेवीचा मंत्र तुम्ही म्हटला तरी चालेल. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहित नसेल तर एक मंत्र मी तुम्हाला सांगतो, तो मंत्र म्हणून ते लिंबू घरातून सगळीकडे फिरवा. तर तो मंत्र आहे ओम कुलदेवे नमः, ओम कुलदेवे नमः या मंत्राचा जाप करा. आता लिंबू घरातून फिरवून आणलं तुम्ही, फिरवून आणल्यानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून तुम्हाला 9 वेळा उतरायचंय. 9 हा आकडा किंवा 9 9 म्हणजे 9 देवींचं स्वरूप. आपल्याकडे नवरात्र आपण साजरे करतो, 9 शक्तीला आपण आव्हान करायचंय, 9 देवींचं स्वरूप आठवायचंय आणि लिंबू प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून 9 वेळेस तुम्हाला उतरायचंय. उतरताना तुमच्या तुम्ही कुलस्वामिनीचं किंवा कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचंय, तिचं स्वरूप आठवायचंय. उतरून झाल्यानंतर तुमच्यावरूनही एकदा तुम्ही उतरून घ्या. उतरून झाल्यानंतर ते लिंबू तुम्हाला कापायचंय. कापल्यानंतर शेंदूर मिळतो बघा बाजारामध्ये, आपण मारुतीला शेंदूर फासतो, तो शेंदूर थोडासा घ्यायचा. दोन्ही जे काप दिलेले आहेत, काप दिलेल्या आतल्या साईडला, म्हणजे जिथे तुम्ही कापलेला आहे आतल्या साईडला, दोन्ही साईडला तुम्हाला शेंदूर लावायचा आहे. शेंदूर लावल्यानंतर 9 देवीचं स्वरूप म्हणून तुम्हाला 9 लवंगा घ्यायच्यात, फुलवाल्या, शाबूतवाल्या, तुटलेल्या फुटलेल्या नको. आणि एका लिंबूमध्ये 5 लवंगा अशा तुम्ही रोवा, त्याच्यामध्ये फुलवाली बाजू लिंबूच्या बाहेरच्या साईडला दिसली पाहिजे आणि दांडा असेल तो आतल्या साईडला गेला पाहिजे. असं दोन्ही लिंबाला तुम्ही लवंगा लावा. लवंगा लावल्यानंतर उजव्या हातामध्ये ते लिंबू घ्या. कुणाला दिसून देऊ नका किंवा कुणाला हा उपाय सांगू नका. तुमच्या पुरताच, तुमच्या घरापुरताच हा उपाय ठेवा. तिन्हीसांच्या वेळेस तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. हा उपाय तिन्हीसांच्या वेळेस करा, संध्याकाळच्या वेळेस करा.
म्हणजे कुणाला काही समजणार नाहीये. तर ते लिंबू घ्यायचं. लिंबू घेतल्यानंतर तुमच्या कुलस्वामिनीचं नाव तुम्हाला जपत जपत ते लिंबू घेऊन तुम्हाला एखादा चौक असेल ते चौकामध्ये जायचंय आणि त्या चौकामध्ये गेल्यानंतर ते लिंबू तुम्हाला कुठंतरी तिथं फेकून द्यायचंय. पण फेकून असं द्या की जिथं कुणाचा पाय नाही पडला पाहिजे, कुणी ते ओलांडलं नाही पाहिजे, जेणेकरून दुसऱ्यालाही काही त्रास नाही झाला पाहिजे. ते लिंबू तिथं टाकल्यानंतर सरळ घरी निघून या, मागे वळून अजिबात पाहू नका. आणि आल्यानंतर बाहेरच हातपाय धुवा. हातपाय स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला घरामध्ये जायचंय. देवापाशी एक दिवा लावा, एक अगरबत्ती लावा. एकदा तुम्ही घरामध्ये हनुमान चालीसा वाचा किंवा हनुमान चालीसा मोबाईलवर ऐका. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला सांगतो, जे मातीचा चालीसा येतो, लक्ष्मी चालीसा असेल, काली चालीसा असेल, कोणताही चालीसा देवीचा जो येतोय तो घरामध्ये ऐका. बघा घरामध्ये बरकत येईल, घरामध्ये अक्षरशः सुख समाधान शांती आल्याशिवाय राहणार नाहीये. तांत्रिक क्रिया असतील त्या क्रिया अक्षरशः तुटून जातील. आणि हे ऐकल्यानंतर देवीपाशी, तुमच्या घरातील कुलस्वामिनीपाशी हात जोडा. हात जोडल्यानंतर जगदंबाला, कुलस्वामिनीला तुम्ही प्रार्थना करा, याचना करा, हे आई मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे, मी तुझा दास आहे, हे आई धाव, हे आई धाव, हे आई धाव. माझ्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, माझ्या घरामध्ये सुख समाधान शांती नाहीये, भांडण तंटा सतत होतंय, माझ्या घरामध्ये लोक व्यसनी झालेले आहेत, माझ्या घरातल्या व्यक्तींना कामधंदा लागत नाहीये, नोकरी लागत नाहीये, मंगलकारी दिवस घरामध्ये होत येत नाहीये. तर आई आमच्यावर कृपा कर, आई आम्हाला सांभाळ. फक्त एवढी प्रार्थना तुमच्या कुलदेवीला, कुलस्वामिनीला करा. बघा तुमच्या घरामध्ये शांतता आलीच म्हणून समजा. फक्त शनिवारी आणि अमावस्याला तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. बघा जीवन सार्थक झालंच म्हणून समजा. अवधूत चिंतन श्री gurudev datta.